नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी, प्रशांत साजणीकर, मीनल जोगळेकर, श्रीकांतजी देसाई, सर्व माझे सहकारी फिल्म सिटीचे आणि एन डीचे पण, आणि सर्व कलाकर्मी, सर्व तंत्रज्ञ, सर्व माध्यमकर्मी, सर्वांचं आपल्या या छोट्याशा फॅम टूरमध्ये मी स्वागत करते. सर्वप्रथम आधुनिक वि, आधुनिक विश्वकर्मा ज्यांना म्हटलं जातं चित्रपटसृष्टीचा, त्यांना नितीनजी देसाई त्यांना मी आदरांजली वाहते. तसेच महाराष्ट्र भूषण स्वर्गीय रामजी राम सुतार यांनाही मी श्रद्धांजली वाहते. या वास्तूशी किंवा नितीनजींशी एक वेगळा ऋणानुबंध मिनलनी जसं म्हटल्याप्रमाणे माझाही होता. दोन हजार दहापासून आम्ही मी त्यांना ओळखत होते आणि सुवर्ण महोत्सवी सोहळा ज्यावेळी मी सहसचिव म्हणून होते त्यावेळी एक भव्य दिव्य स्वरूपात, म्हणजे चौपाटीवर एवढं मोठं स्टेज पहिल्यांदाच कोणी पाहिलं असेल तर अत्यंत चांगला दिमागदार कार्यक्रम झाला होता. तसंच राष्ट्रीय पुरस्कार जे आपण देतो शासनाच्या वतीने त्याचा पन्नासावा सोहळा आपण गेटवेला केला आणि ग्लॅमर काय असतं मराठी चित्रपटांना त्याची ओळख नितीन दादांनी करून दिली होती. त्यांचं जाणं आपल्यासाठी सगळ्यांसाठीच चटका लावून जाणारं आहे, पण शासनाने या त्यांच्या पश्चात हा स्टुडिओ आपण परिचलनासाठी घेतला. त्याच्या जतन संवर्धनासाठी आपण सर्वजण आणि शासन कटिबद्ध आहोत. नवीन नवीन स्कीम्स आपण आता राबवत आहोत. जानेवारीमध्ये पहिल्यांदा आपण एक छोटीशी अशीच फॅम टूर केली होती की हा स्टुडिओ आपण परत सुरू केलेला आहे. लाईट्स, कॅमेरा, ॲक्शन असे सूर पुन्हा या स्टुडिओमध्ये घुमणार आहे. तर अशा पद्धतीने आपण फॅम टूर केली. मध्यंतरी आपण दिवाळीच्या निमित्ताने आणि अशा छोटेखानी फॅम टूर्स आपण करत असतो. आजची ही जास्त महत्त्वाची आहे कारण आपण एक कार्निवलचं आयोजन करत आहोत पंचवीस ते तीसच्या दरम्यान, ज्याच्याबद्दलची माहिती आपल्याला आपलं लवकरच घोषणा होईल त्याच्यामध्ये आणि त्याचं कर्टन रेझर आपल्याला दाखवण्यात येईल. अनेक उपक्रम आपण सुरू केले. बेसिकली तंत्रज्ञानाचा वापर आपण पहिल्यांदा एन डी स्टुडिओत कसा करणार, तर आपण वेबसाईट सुरू केली. त्याच्यानंतर आपण एक बुकिंग ॲप सुरू केलं जेणेकरून बुकिंग सुलभ होतील, लोकांना त्याची माहिती होईल. तर अशा पद्धतीने त्याचाही आपण वापर करत आहोत तंत्रज्ञानाचा. पायाभूत सुविधांवर आपण काम करत आहोत, कारण अनेक काही काळ हा स्टुडिओ बंद असल्यामुळे अनेक गोष्टी आता नव्याने आपल्याला करायच्या आहेत, नव्या स्वरूपात त्याला आपल्याला सज्ज करायचं आहे. तर आपण इथे प्रिव्ह्यू थिएटर आणि पोस्ट प्रोडक्शन फॅसिलिटीज आपण लवकरच करणार आहोत. कंपाऊंड वॉलची गरज असते कुठल्याही एखाद्या वास्तूला, तर एक सुरक्षेच्या दृष्टीने कंपाऊंड वॉलचं काम लगेचच आपण सुरू करणार आहोत.
त्यानंतर प्री प्रोडक्शन फॅसिलिटीज, काही चित्रीकरण स्थळं, जसं इथलं लेक आहे, तलाव इथला फार सुंदर आहे, त्याच्यानंतर विलेज गावाचं जे लोकेशन आहे त्याचं सुशोभीकरण, असे अनेक उपक्रम आपण इथे करणार आहोत. अनेक सुविधा आपण इथे निर्माण करणार आहोत. अशा विविध सुविधांनंतर आपण काही एफ टी आय बरोबर एक आपला एम ओ यू झालेला आहे, ज्यामध्ये आपण वेगवेगळे फिल्म सिटी आणि एफ टी आयचा एम ओ यू झाला आहे, सामंजस्य करार. तर वेगवेगळे सर्टिफिकेट कोर्सेस आपण सुरू करणार आहोत या क्षेत्रातील नवोदितांसाठी, तरुणांसाठी. तर हे कोर्सेस आपण एन डी स्टुडिओमध्ये निवासी प्रशिक्षण म्हणून घेणार आहोत. त्यानंतर एक स्क्रिप्ट लॅब आपण करणार आहोत लवकरच, त्याचं जानेवारीमध्ये आपण उद्घाटन करू. स्क्रिप्ट रायटर लॅब, ज्याचा अर्थ काय की एक मराठी कंटेंट निर्माते जे काही आहेत, जे लिहिणार आहेत स्क्रिप्ट्स, तर त्यांच्यासाठी आपण हा एक मेंटॉरिंग प्रोग्राम करणार आहोत, त्यांचं हँड होल्डिंग करणं. आणि हा प्रो प्रोग्राम निवासी राहील, हा एन डीमध्ये होईल जानेवारीमध्ये. त्याच्या डेट्स लवकरच आपण घोषित करू. आणि ह्याच्यातल्या निवडक स्क्रिप्ट्स या आपण चित्रपताका जो महारा महाराष्ट्राचा आणि मराठी आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपट आपण करतो त्यामध्ये या स्क्रिप्ट निवडल्या जाणार आहेत आणि त्यांचं प्रदर्शन देखील कर करणार आहोत. तर अशा पद्धतीने वेगवेगळे सेट्स आहेत. इथल्या नितीन दादांच्या परिसस्पर्शाने हे सगळे वेगवेगळे सेट्स उभी आहेत. याची स्ट्रेंथ ही आहे की हे सेट्स ही त्याच्या फिल्म सिटीमध्ये वेगवेगळे लोकेशन्स आहेत, पण तिथे वेगवेगळे सेट्स निर्माण केले जातात आणि काही काळाने आपल्याला कळतच नाही की इथे काय होतं की नाही. अनेक चित्रपट होतात, पण इथे भव्य दिव्य असे सेट्स आहेत. तर प्रत्येकाने याला जरूर भेट द्यावी. फॅम टूरच्या निमित्ताने आज जे सगळेजण आले आहेत त्यांना मी विनंती करते की ती त्यांनी हा वर्ड म्हणजे स्प्रेड the word हे सगळ्यांपर्यंत पोहोचावा पोहोचवावं. कार्निवलला सगळ्यांनी भेट द्यावी आणि उदंड प्रतिसाद द्यावा असं सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.